श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो अर्थातच आपली आषाढी एकादशी आलेली आहे, म्हणजेच देवशयनी एकादशी आलेली आहे. तर आपण त्या एकादशीवरती आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर पहा, आषाढी एकादशीला उपाशी मेला तरी चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. पहा, आपण हे गाईला एक वस्तू खायला घालणार आहोत आणि पहा आपण या पुण्याने पहा म्हणजेच हे जे आपण सेवा करणार आहोत, हे जे उपाय करणार आहोत, हा जर उपाय आपण केला तर पहा करोडपती बनण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही आपल्याला. तर पहा की काय आहे आपल्याला की ही सेवा काय करायची आहे, म्हणजेच आपल्याला गाईला काय खाऊ घालायचं आहे. तर पहा, आषाढी एकादशी आलेली आहे आणि आषाढी एकादशीपासून पहा आपले जे देव आहेत ते निद्रावस्थेत जात असतात. म्हणजेच पहा आपला हा जो काळ आहे तो हा चातुर्मासाचा काळ सुरू होत असतो या आषाढी एकादशीपासून. म्हणजेच पहा आपण हे कांदा लसूण वांग वगैरे या गोष्टी पण आपण वर्ज्य करत असतो. पहा या देवशयनी एकादशीपासून म्हणजेच पहा या चातुर्मासापासून म्हणजे या देवशयनी एकादशीपासून हा चातुर्मासाचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये आपले देव हे निद्रावस्थेत असतात. म्हणजेच पहा आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे आपण एकादशीच्या वेळेला जशी आपण सेवा करतो, बाकीच्या इतर सेवा पण करतो, तशीच पहा आपण या आपल्या विठ्ठलाची सेवा पहा त्यातली त्यात आपण म्हणजेच आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जर नसेल तर पहा आपण आपल्या श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी माता ह्यांची पण आपण पूजा करतो, त्यांची पण सेवा करतो. पहा एकादशी ही लक्ष्मी नारायणासुद्धा समर्पित आहे. जशी आपण विठ्ठल रुक्मिणीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण लक्ष्मीनारायणाची पूजा म्हणजे श्रीहरी विष्णूंची पण आपण जेवढी जास्त सेवा करू तेवढेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते. पहा म्हणजेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहत असते, जशी आपण नारायणाची सेवा करू तसे. त्याप्रमाणे आपण या जी एकादशी आहे तशीच प्रत्येक एकादशीच्या आपण आपल्या एक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. पहा म्हणजे एक 15 दिवसानंतर आपली परत एक एकादशी येत असते, अशा दोन एकादशी येत असतात, म्हणजे एक कृष्ण पक्षात एक शुक्ल पक्षात. म्हणजेच पहा प्रत्येक हे एकादशीची जी तिथी आहे म्हणजेच पहा त्या दिवशी एकादशी आलेली असते. तर पहा अशा दोन एकादशी आलेल्या असतात. तर आपण या दोन्ही एकादशीच्या दिवशी प्रत्येक महिन्यातल्या आपण या सेवा करू शकतो. पहा कोणकोणत्या, तर पहा आपण विठ्ठलाचा जप करणे म्हणजेच पहा नामस्मरण करणे किंवा भागवत पारायण तुम्हाला माहीत असेल, पहा संक्षिप्त भागवत पारायण आहे ते आपण भागवत पारायण पण करू शकतो. पहा म्हणजेच या जे सेवा करतो आता आपण तुळशी मातेला आपण एकादशीच्या दिवशी पाणी नाही घालत, कारण तुळशीला जल घालणं हे वर्ज्य आहे पहा एकादशीच्या दिवशी. म्हणजेच पहा आपल्या तुळशी मातेचा सुद्धा उपवास असतो एकादशीच्या दिवशी, त्यामुळं तुळशीला पाणी हे आपण घालत नाही एकादशीच्या दिवशी. पण आपण बाकी इतर सेवा ह्या नक्कीच करू शकतो पहा, कारण आपण जर भागवत पारायण केलं तर पहा आपला पितृदोष दूर होतो. म्हणजे आपल्या पुण्यात किती भर पडते, म्हणजे आपल्याला किती गोष्टी होतात ते वेगळे आहे, पण आपला पितृदोष हा मेन दूर होतो जर आपण हे संक्षिप्त भागवत पारायण वगैरे केलं तर पहा. आणि तुम्ही श्रीहरी विष्णूंची पहा नुसतं ओम नमो भगवते वासुदेव या मंत्राचा जप जरी केला तरी अतिशय अतिशय म्हणजे त्याचासुद्धा आपल्याला भरपूर असा म्हणजे त्या मंत्राचाच प्रभाव एवढा आहे की त्याला आपल्याला भरपूर ताकद म्हणजे पहा आपल्या भरपूर गोष्टी ह्या आपले संकट असू द्या किंवा आपला पितृदोष वास्तुदोष असू द्या तो आपला दूर होत असतो पहा. त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी या सेवा तर नक्की नक्की म्हणजे करायच्याच असतात. तर पहा आपल्याला गाईला काय खाऊ घालायचं आहे. आता एक आषाढी एकादशी आली, तुम्ही प्रत्येक एकादशीला घालू शकता, पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे ही जी देवशयनी एकादशी आहे, आषाढी एकादशी आहे, ही खूप मोठी एकादशी आहे पहा. म्हणजेच आषाढी एकादशी म्हणजे आषाढी आणि कार्तिकी या खूप मोठ्या म्हणजेच वर्षातल्या एकादशी असतात. आता ही पहिली एकादशी आहे जी आपल्या शुक्ल पक्षात येते आणि नंतर एक कृष्ण पक्षात येते. तर पहा ही आपण कसं म्हणतो की थोरली आणि धाकटी, म्हणजेच पहा ही थोरली आहे आणि नंतर जी येणारी आहे ती धाकटी आहे, म्हणजे ही आषाढी एकादशी. आणि त्यानंतर पहा कार्तिक एकादशी आहे, त्या पण दोन असतात, एक थोरली आणि एक धाकटी, अशा दोन प्रकारच्या एकादशी असतात. म्हणजेच पहा तर तुम्ही कुठल्याही वर्षभरातल्या नाही एकादशी केल्या तरी फक्त एवढ्या आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी केल्या तरी पण तुम्हाला भरपूर त्याचा लाभ होत असतो. पहा आपल्याला ही या जी एकादशीचं व्रत आहे या एकादशीच्या व्रताने आपल्याला म्हणजेच भरपूर आपले संकट दूर होतात. एवढंच काय, आपल्याला मेल्यानंतर सुद्धा सगळ्या गोष्टी आपल्या ह्या व्रताने, जे एकादशीचं व्रत आहे त्याने आपल्या सर्व गोष्टी व्यवस्थित होत असतात. त्यामुळं आपल्याला हे एकादशीचं व्रत हे करायचं असतं किंवा आपण हे करत असतो. तर पहा आता हे झालं एकादशीच्या व्रताविषयी किंवा एकादशीविषयी माहिती, पण सेवेविषयी माहिती. पण आता आपण गाईला काय खाऊ घालायचे ही ती आपल्याला की ही वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. तर पहा आपण पाहूया की आपल्या आसपास जिथं कुठं जर गाय असेल, पहा आता गायींचा गोठा वगैरे तर असतो, आता गावाकडे प्रत्येकांच्या घरी गाई वगैरे पाळल्या जातात पहा, किंवा आपल्या आसपास पण कोणाच्या इथे जर गाई वगैरे असेल तर आपल्याला गाईची पहिली पूजा करायची आहे पहा. म्हणजेच आपल्याला एक लोटा भरून म्हणजे एक तांब्या भरून घेऊन जायचं, एक ताट घेऊन जायचं आहे, तुम्ही एक दिवा घेऊन जा गाईला ओवाळायला, अगरबत्ती ओवाळायला म्हणजे धूप आपल्या दिवा, हे दोन्ही पण गोष्टी आपल्याला घेऊन जायच्या आहेत. आणि तुम्ही एक टिळा असं आपल्याला हळदी कुंकू गाईला आपल्याला म्हणजे पहिलं गेलं की तुम्ही काय करायचं, आसपास जिथं कुठं गाय असेल तर पहा आपल्याला गाईच्या चारही पायांवरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे गाईच्या, आणि गाईच्या पायावर पाणी घालायचं आहे. गाईला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे पहा. तुम्ही अक्षदा म्हणजे तुम्ही जर फुलं वगैरे घेऊन गेला असाल तर ते आपल्याला हे करायचं आहे, पण आपल्याला धूपदीप ओवाळायचं आहे पहा आपल्या गाईला. आणि गाईला धूपदीप ओवाळल्याच्या नंतर पहा आपल्याला गाईला आपल्याला दोन म्हणजे तुमच्याकडून जर एक शक्य होत असेल तर एक दोन पहा आपल्याला केळी पहा. आता केळीच्या झाडाची पूजा केलेली आपल्याला नारायणासाठी किती म्हणजे लक्ष्मी नारायण आपल्यावरती किती प्रसन्न होतात जर आपण केळीच्या झाडाची, केळीचं झाड हे आपल्या घरात समोर लावणंसुद्धा खूप शुभ आहे पहा, घराच्या आसपास असणंसुद्धा खूप शुभ आहे, त्या झाडाची पूजा करणंही त्याहून शुभ आहे.
तर पहा आपल्याला केळी जी आहे ती आपल्याला एकादशीच्या दिवशी गाईला खाऊ घालायची. आता तुम्ही चपाती वगैरे चुकून खाऊ घालू नका, शिळी वगैरे तर त्यातले त्यात अजिबातच खाऊ घालू नका. आपला जसा उपवास आहे त्याप्रमाणे आपण त्या दिवशी गोमातेचा उपवास आहे असं आपण म्हणजे असतोच, त्याप्रमाणे आपण गाईला आपल्याला पोळी वगैरे काही खाऊ घालायची नाही, फक्त आपल्याला केळी. आता उपवास आहे, आपण एकादशी दुप्पट खाशी या प्रकारे आपण उपवास आहे उपवास आहे करून आपण भरपूर सगळं उपवासाचं खात असतो. त्यामुळे तुम्हाला सांगितलं आहे उपाशी मेला तरी चालेल, पण आपल्याला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा आपल्याला 2 केळी, तुमच्याकडे जर केळी नसेल तर तुम्ही यापैकी म्हणजे बाकी कुठलंही इतर फळ वगैरे घेऊ शकता, पण पहा केळीचं फळ हे अतिशय तुम्हाला लाभदायक आहे. त्यामुळे आपल्याला 2 केळी आपल्याला गाईला खाऊ घालायच्या आहेत. आपल्याला गाईच्या पहा आपल्याला असं म्हणजे पाठीवरून पार पाठीमागेपर्यंत शेपटीपर्यंत आपल्याला असं डोक्यावरून हात फिरवायचा आहे. अर्थात जर गाई हात वगैरे लावून देणारी असेल तर आपल्याला गाईला प्रदक्षिणा मारायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत आपल्याला गाईला प्रदक्षिणा वगैरे मारायची आहे. तुम्हाला मी पाठीमागं पण सांगितलं होतं, गाईच्या पावलाखाली जी माती असते पाती, जे गाईच्या पायाखालची माती ती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. तुम्ही त्या आपल्या घराच्या सगळ्यांच्या म्हणजे गाईचा आशीर्वाद, गोमातेचा, 33 कोटी देवांचा आशीर्वाद, अशा कृपेने आपण ती आपल्या सर्वांच्या कपाळाला लावायची आहे. आणि बाकीचे आपल्या जिथे झाडं कुंडी वगैरे झाडं आहेत वगैरे अशी आपल्या तिथे ती टाकून द्यायची आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये आसपास वगैरे आपल्याला ती टाकून द्यायची आहे माती, पण आपल्याला ती घरी घेऊन यायची आहे. या प्रकारे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे देवशयनी एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे आणि आपल्याला आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स म्हणजेच आपल्याला वाढवायचा आहे. आणि आपली करोडपती बनण्यापासून जर आपण अशा सेवा जर केल्या तर आपल्याला कोणीही थांबू शकत नाही. तर पहा एवढी छोटीशी माहिती होती, मी ते तुमच्यासाठी घेऊन आले होते, मला ते तुम्हाला सांगायची होती. आता माझी माझी सांगून झालेली आहे, तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आपल्या आजूबाजूच्यांना किंवा आपल्या नातेवाईकांना इतरांना आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांनाही कळू द्या की आपल्याला गोमातेसाठी कोणती सेवा करायची आहे आणि कोणती सेवा म्हणजे करून आपल्याला गाईला काय खाऊ घालायचं आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.